श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, आज माझ्या कुक विथ रेखा या चॅनेलवर तुमचे हार्दिक स्वागत. माझ्या या चॅनेलवर येणाऱ्या रेसिपीचा स्वाद घेण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊयात आजची रेसिपी, जी आहे उपवासाचा साबुदाणा वडा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे भिजवलेला साबुदाणा 1 वाटी, भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटी जे मी जाडसर वाटून घेतलेले आहेत, उकडलेले बटाटे 3, हिरव्या मिरच्या 3, लाल तिखट आवडीनुसार आणि मीठ चवीनुसार. सगळ्यात आधी मी साबुदाणा आणि शेंगदाणा मिक्स करून घेतलेला आहे पहिलंच, ते मी आता एका प्लेटमध्ये काढते. आता आपण त्यात बटाटा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर टाकूयात मीठ चवीनुसार, नंतर टाकूयात हिरवी मिरची आणि लाल तिखट. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, आपले मिश्रण आता व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्याचे आपण आता वडे बनवायला घेऊयात. वड्याचा आकार तुम्हाला हवा तो ठेवू शकता, मी इकडे गोलच ठेवत आहे. त्यानंतर आपण तव्यावरती ते शालो फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी तवा पहिलंच तापायला ठेवलेला आहे. तवा छान तापलेला आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकूयात आणि त्यानंतर वडे टाकूयात आणि दोन्ही साईडने मंद आचेवर शालो फ्राय करून घेऊयात. हे बघा, वडे एकदम छान असे फ्राय झालेले आहेत आणि ते तयार आहेत खाण्यासाठी. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ रेखा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.